maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
अभिनेत्री आर्या घारेकडून अनोख्या पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. आज राज्यात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी होत असताना पिंपरी चिंचवडमध्ये अभिनेत्री आर्या घारे हिने एक अनोखा उपक्रम हाती घेत शिवजयंती साजरी केली आहे. नाचून नाही तर वाचून साजरी करा असा संदेश देत पिंपरी चिंचवडच्या मोरवाडी चौकात आर्याने शिवचरित्र पुस्तकांच्या प्रतींचं वाटप करून संदेश देत शिवजयंती साजरी केली. जगभरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी होत असते. आज सिने अभिनेत्री आर्या घारे हिने शिवजयंती नाचून नाही तर शिवविचार वाचून साजरी करा असं फलक घेऊन भर चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार सर्वांना कळावेत यासाठी अनोखा उपक्रम राबवून शिवजयंती साजरी केली आहे. उद्योगनगरी पिंपरी चिंचवडमध्ये राज्यातून नव्हे तर इतर राज्यातून कामानिमित्त अनेक लोक शहरात वास्तव्यास आहेत. सकाळी कामावर जाण्यासाठी नागरिक निघाले असता त्यांना सिग्नलवर शिवजयंती नाचून नाही तर शिवविचार वाचून करावी असे फलक पाहून आणि पुस्तक दिल्यानंतर नागरिकांनी आपली शिवजयंती नाचून नाही तर वाचून केली आहे. नवीन पिढी डीजेच्या तालावर नाचत शिवजयंती साजरी करते, त्यापेक्षा शिवाजी महाराजांचा इतिहास वाचून, त्यांचं शिवचरित्र वाचून ते आत्मसात करून शिवजयंती वाचून ते आत्मसात करून शिवजयंती साजरी करण्याचं आवाहन यावेळी सिने अभिनेत्री आर्या घारे हिने करण्यात आलेलं आहे. आर्याच्या या अनोख्या उपक्रमाची शहरात मोठी चर्चा होताना दिसत आहे आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
खरं तर आर्या घारे ही नेहमीच चर्चेत असते. त्याचा विषय असाच आहे की आर्या घारे हिने ज्या वेळेस आपला वाढदिवस मसनामध्ये साजरा केला त्यावेळेसच ती चर्चेत आली. त्यानंतर आत्ता आपण शिवजयंती साजरा करतो आहे आणि शिवजयंतीला DJ वगैरे लावून साजरी करत असतात. यातच आर्या घारे हिनं एक अनोखा उपक्रम जो आहे तो हाती घेतला आहे आणि त्याचं कारणही असं आहे की शिवजयंती नाचून नाही तर शिवविचार वाचून साजरी करा हा उपक्रम घेऊन आली आहे. खरं तर आर्या, अनेकजण डीजेच्या तालावरती नाचताना आपल्याला शिवजयंतीमध्ये आपल्याला दिसत आहेत. आज तू एक नवीन उपक्रम घेऊन येतेस की शिवविचार वाचून साजरी करावी, काय सांगशील?
खरं तर हाच एक उपक्रम आहे की शिवजयंती नाचून नाही तर वाचून साजरी करायची. आपण डीजे समोर नाचतो आणि आपल्याला असं वाटतं की हा आमच्या राजासाठी आम्ही नाचतोय आणि आता आम्ही त्यांच्या ऋणातनं मुक्त होऊ, पण असं नाही आहे. आपण त्यांच्या ऋणातनं कधीच मुक्त होऊ शकत नाही. पण मला असं वाटतं की हा एक उत्तम पर्याय असेल की त्यांचे विचार आत्मसात करण्यासाठी. महाराजांनी ज्या स्वराज्यासाठी इतके वर्ष ते झुरले, इतके स्वराज्य ते त्यांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी इतके वर्ष त्यांनी कष्ट केले आणि त्या स्वराज्याची इतकी दुर्दशा आहे सर आता की आपल्याला पुस्तकं वाटावं लागतात की तुम्ही शिवचरित्र वाचा, आपल्याच राजाचे शिवचरित्र तुम्ही वाचा, ही पुस्तकं वाटावं लागतात. ह्याच्यापेक्षा दुर्दशा मला नाही वाटत काही असू शकते. आणि अजून एक आहे, ती म्हणजे अशी की आता आपण बघतोय की अंमली पदार्थ खाऊन तरुणांचा ॲक्सिडेंट होतो आहे, मुलींवरचे अत्याचार, हे का होतं ते? कारण आपल्याला राजेच माहीत नाही आहेत. आपल्याला फक्त लहानपणापासून एवढंच माहिती आहे की हां, शिवाजी महाराज होते, त्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलं, पण त्यांनी मुळात केलं काय, त्यांचे कष्ट काय होते, ते घडले कसे, हे आपल्याला काहीच माहीत नाही आहे. आणि खरं तर तरुण पिढीला हे सांगण्याची गरज आहे, जेणेकरून पुढची जी तरुण पिढी आहे त्यांना ही गोष्ट कळावी. कारण ही जर कळली नाही तर मला नाही वाटत राजे पुढे पोहोचणार आहेत. कारण एज्युकेशन सिस्टीम अजिबातच महाराजांना कुठेच गृहीत धरत नाही. जर आपण SSC, ICSEचे पुस्तकं बघितले तर त्याच्यात महाराजांचा हार्डली कुठेतरी उल्लेख असतो. असं एक चॅप्टर किंवा महाराजांचा इतिहास असं काहीच नाही आहे. सो हे असंच काहीतरी करावं लागेल जेणेकरून तरुण पिढीला आपला इतिहास समजेल.
नक्कीच आपण जर बघितलं तर आत्ता सध्याच्या घडीला आपण छावा बघतो. छावा चित्रपट सध्या रिलीज झालेला आहे आणि छावा चित्रपटाला प्रचंड गर्दीही जमते आणि त्या याच्यातून महाराजांचे विचार, छत्रपती संभाजी महाराजांचे विचार तरुण पिढीला कळावेत म्हणून हा छावा चित्रपट उत्तुंग अशी त्याला प्रतिसाद भेटतोय. तर भविष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तरुण पिढीला कळावेत यासाठी काय करायला पाहिजे, काय आहे त्याचा?
नाही, नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शंभू महाराज किंवा अनेक सरदार आहेत आपले, सरसे त्यामध्ये हंबीरराव असतील, अनेक जणांवर चित्रपट आले. पण हीच तर दूरदशा आहे, जेव्हा चित्रपट येतो तेव्हा मनोरंजन म्हणून आपण तो बघायला जातो, मनोरंजन म्हणून. शिवविचार कळण्यासाठी आपण कधीच जात नाही. म्हणजे चला आज बोर झालं आहे किंवा चला बघायचं आहे, खूप खूप लोकं सांगतात चांगला रिव्ह्यू आहे म्हणून रिव्ह्यूवर आपण सिनेमा बघायला जातोय, ते पण महाराजांचे. ही खूपच वाईट गोष्ट आहे.
नक्कीच आपण बघतोय की फक्त छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांचे ज्यावेळेस चित्रपट येतात त्यावेळेस फक्त आपण मनोरंजन म्हणून आपण ते चित्रपट बघायला जातोय, मात्र त्यांचे विचार जे आहेत ते आपल्या मनामध्ये बसायला पाहिजेत. यासाठी जे काही निर्माते असतील त्यांनी ते चित्रपट काढल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि हेच विचार आपल्या मनामध्ये राहायला पाहिजेत आणि त्या विचारावरती आपण चालायला पाहिजे असं आर्या घारेने सांगितलेलं आहे. महाराष्ट्र न्यूजसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.